नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, राघव हा सिंधूला डेट करण्यासाठी बाहेर घेऊन आलेला असतो आणि तो आता तिला डान्स करण्याची मागणी करत असतो. आता इथे राघव सिंधूच्या पुढे हात पुढे करतो, तेव्हा सिंधूही त्याच्या हातामध्ये हात देते आणि दोघेही कपल डान्स करायला सुरुवात करतात. दोघेही छान डान्स करतात आणि एकमेकांमध्ये गुंतून गेलेली असतात. सिंधू त्या राघवच्या माहोलमध्ये खूपच जास्त खुश असते. त्यावर दोघेही एकमेकांसोबत खूप खुश असतात. आता राघव म्हणतो, सिंधू तुला कसं वाटतंय? त्यावर सिंधू म्हणते, खूप छान वाटतंय आणि म्हणते, पण राघव सर मला खूप जोराची भूक लागलेली आहे. त्यावेळेला राघव आता इथे त्याचं ब्लेझर काढतो आणि म्हणतो, तुम्हाला काय पाहिजे ते सांगा, मी तुम्हाला पटापट आता सर्व करतोय. राघव आता कुकिंगची कॅप घालतो आणि म्हणतो, तुमच्यासाठी आता फर्स्ट डिश असणार आहे इन्स्टंट नूडल्स. आता राघव पॅन ठेवतो आणि नूडल्स बनायला सुरुवात करतो. सिंधू हे सर्व पाहत असते आणि तिला खूप मनापासून बरं वाटत असतं. आणि त्यानंतर राघवचे इन्स्टंट नूडल्स तयार झालेले असतात आणि तो सिंधूजवळ ते सर्व सर्वही करतो आणि ते सिंधूला पाहून खूप आनंद होतो. सिंधूला राघव म्हणतो, मॅडम बरे झाले आहेत ना हे? त्यावर सिंधू म्हणते, खूपच छान झाले आहेत राघव सर. सिंधू राघवला म्हणते, राघव सर तुम्हाला माहीत आहे का, अशा मस्त गारव्यामध्ये असे गरम गरम नूडल्स खायला खूप भारी वाटतं आणि ती मजा औरच आहे. खरंच राघव सर तुम्ही आजच्या दिवसात खूप मजा आणलेली आहे आणि हो, आजची संध्याकाळ तर खूप मेमोरेबल आहे माझ्यासाठी, असं सिंधू राघवचं कौतुक करत असते. सिंधूला हे नूडल्स खाताना राघवलाही खूप आनंद होत असतो. तरी ते आता राजश्री, रजनी आणि रिषभ बसलेले असतात. सिंधूला ॲनिव्हर्सरी विश करण्यासाठी त्यांचा विषय चालू असतो. त्यावेळेला रिषभ त्यांना रोखत असतो आणि म्हणत असतो, नको, काय गरज आहे, म्हणजे ते दोघं तिथं फिरायला गेले आहेत ना, मग त्यांना कशाला उगाचच फोन करायचा आणि डिस्टर्ब करायचं. रजनी म्हणते, अरे तू बरा तरी आहेस ना, त्यांना विश केलंच पाहिजे, तू असं कसं काय म्हणतोयस. रजनी राजश्रीला म्हणते, लाव तू वहिनी कॉल, आपण बघूया ते काय करत असतील तर. त्यावर रिषभ रजनी आणि राजश्रीला म्हणत असतो की अगं ते झोपले असतील, 12 वाजले आहेत. रिषभ तू शांत राहा, लाव ग वहिनी तू फोन. त्यावर रिषभ म्हणतो, तसं नाही ग, पण दादा मला बोलला होता की त्यांना सकाळी लवकर उठायचं आहे, म्हणूनच मे बी ते झोपले असतील आणि त्यांची झोप डिस्टर्ब नको व्हायला. त्यावर राजश्री म्हणत असते, हो ते पण बरोबर आहे. त्यावर राजश्री म्हणत असते, आपण सिंधूला फोन करूया, सिंधू जागे असेल. त्यावर रिषभ म्हणत असतो, अगं एकाला फोन केल्यावर दुसऱ्याला वाईट नाही का वाटणार? त्यावर रजनी म्हणते, अरे काही पण असतं तुझं, असं कसं वाईट वाटेल बरं.
ती दोघं थोडीच लहान मुलं आहेत. त्यावर आता रिषभ वैतागतो आणि रजनीला म्हणतो, रजनीच्या कानामध्ये रिषभ सांगू लागतो, अगं ते दोघे एकांतामध्ये गेले आहेत ना, मग आपण कशाला करायचं डिस्टर्ब, कळतंय का काय तुला तू? त्यावर आता रजनीच्या लक्षामध्ये येतं आणि रजनी म्हणते, हो वहिनी, अगदी बरोबर आहे याचं, आणि आता मला शिंक यायला लागले आहेत, प्लीज मला काढा आणून दे ना. त्यावर राजश्री म्हणते, थांब फोन करूया आणि मग जाते काढा आणायला. त्यावर रजनी म्हणते, नको, मला हे बघ खूप शिंका येत आहेत, आणि ती शिंका येण्याचं नाटक करत असते. राजश्री त्यावर म्हणते, ठीक आहे, आणि राजश्री काढा आणायला तिथून निघून जाते. त्यावर आता रजनी रिषभला म्हणत असते, रिषभ मला खरं खरं सांग हं काय भानगड आहे ते, नाहीतर मी सगळं सांगेल वहिनीला आणि फोन करायलाही सांगेल. त्यावेळेला रिषभ हा रजनीला सांगू लागतो, अगं आत्तू, दादा हा ऑफिशियल ट्रिपला गेलेला नाहीये, त्यांची ॲनिव्हर्सरी आहे ना, म्हणूनच राघव दादा सिंधू बहिणीला घेऊन असं एका छान ठिकाणी गेलेला आहे. इथे आता सिंधूचे नूडल्स खाऊन झालेले असतात आणि राघव म्हणतो, तुमच्या डेझर्टची वेळ झालेली आहे आणि मिस्टर राघव रत्नपारखी तुमच्यासाठी एक मस्त डेझर्ट घेऊन येत आहेत, ते म्हणजे हे चॉकलेट्स. आणि सिंधूने ते चॉकलेट्स बघितल्यावर सिंधूला खूप आनंद होतो. राघव हा सिंधूला टेस्टसाठी ते चॉकलेट्स देतो आणि सिंधू म्हणते, राघव सर खूपच छान, म्हणजे तुमचा आजचा मेनू जो आहे ना तो अगदीच मस्त आहे. त्यावर राघव सिंधूला म्हणत असतो, सिंधू मॅडम तुम्हाला आता माझी स्टोरी ऐकायची आहे, मी IPS कसा झालो. राघव हा सिंधूला सर्व काही सांगत असतो आणि म्हणतो, नाशिकच्या ट्रेनिंग सेंटरला माझं ट्रेनिंग झालं आणि तिकडेच मला सावंत साहेब भेटले होते आणि जेव्हा माझं ट्रेनिंग कंप्लीट झालं तेव्हा मी तुमच्याच नांदगावला आलो आणि तिथे आपण भेटलो. त्यावेळेला सिंधूचा डोळा लागलेला असतो. राघव हा सिंधूकडे पाहत असतो. राघव म्हणतो, आता काय करायचं, हिला आता झोपू देत. राघव हा सिंधूच्या जे गालावरती केस असतात ते मागे सारतो आणि सिंधूला म्हणतो, हॅपी ॲनिव्हर्सरी आणि I love you so much. असं म्हटल्यावरती लगेच आता सिंधूला जाग येते. सिंधू राघवला म्हणते, राघव सर काय झालं, माझा डोळा लागला होता, तुम्ही काय म्हणालात का मला? आता इथे राघव ही झोपण्याचं नाटक करत असतो. त्यावर सिंधूचा आवाज ऐकतो आणि तो उठतो आणि सिंधूला म्हणतो, सिंधू तुला काहीतरी भास झाला असेल, अगं माझा पण ॲक्च्युली ना डोळा लागला होता. आता सिंधूला इथं असं वाटतं राघवनेच हे केलेलं आहे. त्यावर राघव म्हणतो, अगं नाही गं, मला पण असं वाटलं की माझ्या गालावरून कोणीतरी हात फिरवलेला आहे. सिंधू म्हणते, हो सेम सेम मला पण तसंच वाटलं. यावर सिंधू खूप घाबरलेली असते आणि सिंधू राघवला म्हणत असते, राघव सर हे नेमकं काय असू शकतं, बहुतेक हे भूताचं काहीतरी लक्षण आहे आणि मला तर तेच वाटतंय.
मग आता सिंधू म्हणत असते, नाही राघव सर, मला खूप प्रॉब्लेम वाटतोय. अशा पद्धतीने राघवने आता सिंधूला पूर्णपणे घाबरवलेलं असतं. सिंधू राघवला म्हणते, खरंच राघव सर इथे काय असेल तर, आत्मा वगैरे काही फिरत असेल तर? मी राघव सर तुमच्या बरं येते, तुम्ही एकटं काहीच करू नका. राघवला आता सिंधू धरते आणि आता ती दोघे जणी येत असतात. राघव हा सिंधूची फुल टू मजा घेत असतो आणि सिंधूचा तो अवतार पाहून राघवलाही खूप मजा येत असते. आता इथे रजनीला रिषभने सांगितलेलं असतं की ते दोघं ऑफिशियल ट्रिपला गेले नसून हे हनीमूनसाठी गेलेलं आहेत आणि दादानेच हा प्लॅन केलेला आहे. तर इथे आता मधू हे सर्व ऐकत असते. आता मधू ही विचार करत असते, राघव तू पुन्हा एकदा सगळ्यांना फसवलेलं आहेस, तू सगळ्यांचा पुन्हा विश्वासघात केला आहेस, असं ती मनोमन म्हणत असते आणि मी तुला कधी माफ करू शकणार नाही. आणि सिंधू ती एक नंबरची खोटारडी आहे. तर आता दुसऱ्या दिवशी राघव आणि सिंधू निघालेले असतात. राघव सिंधूला म्हणत असतो, चल सिंधू आपल्याला फिरायचं आहे. सिंधू त्यावर राघवला म्हणत असते, राघव सर तुम्हाला माहीत आहे का आपण इथे आलो आहे पण कोणासाठीच काहीही घेतलेलं नाहीये. राघव म्हणतो, इथे शॉपिंग वगैरे कशाला करायची आहे, काहीच गरज नाही. त्यावर राघवला सिंधू म्हणते, मला माहीतच होतं तुम्ही ना खूप बोरिंग आहात, अगदी बोरिंग. अहो शॉपिंग नाही करायची तर मग काय, आणि मी फक्त काही आईंसाठीच घेणार नव्हते, मला सगळ्यांसाठी शॉपिंग करायची होती. आणि तुम्हाला माहीत आहे ना, तुम्ही मागच्या वेळेला मला पेंडेंट दिलं त्यावरून घरामध्ये किती तमाशा झाला होता ते, म्हणून आता मला सगळ्यांसाठीच गिफ्ट घ्यायची आहेत. आता राघव हा पुढे जातो आणि सिंधूच्या मोबाईलवरती हॅपी ॲनिव्हर्सरी म्हणून कोणाचा तरी विश येतो. आता ते सिंधू वाचते आणि राघवला असंच वाटत असतं की सिंधूने त्याला विश केलेला आहे, म्हणून तो सिंधूजवळ येतो आणि तिला म्हणत असतो, तुला आपली ॲनिव्हर्सरी लक्षात आहे? आता सिंधू काहीच बोलत नाही. त्यावर राघव आता पुढे निघून चाललेला असतो आणि सिंधूला म्हणतो, चल आपण जाऊयात. सिंधू मनातल्या मनात विचार करत असते, राघव सर माझ्या तर लक्षात आहे पण तुमच्या लक्षात आहे की नाही, आणि तुमच्यासाठी मी फक्त एक जबाबदारी आहे आणि जबाबदारीचं सेलिब्रेशन कोणी करतं का, कोण करेल ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन? त्यावर सिंधू पुढे म्हणते, राघव सर एक मिनिट, तुमचे सगळे ऑफिसर्स कुठे आहेत? आपण येथे येऊन 2 दिवस झालेले आहेत, तरीही ते आपल्याला दिसले नाहीत, नेमके आहेत तरी कुठे ते? त्यावर सिंधूला राघव सांगत असतो, ते इथे नाहीत, ते ट्रॅकवरती गेलेले आहेत. त्यावर सिंधू राघवला म्हणत असते, मग त्यांनी आपल्याला का नेलं नाही? त्यावर राघव म्हणतो, नसेल नेलं त्यांनी. त्यावर सिंधू म्हणते, राघव सर तुम्हाला त्यांनी डिच केलेलं आहे, तुम्ही त्यांना नको असाल म्हणून त्यांनी हे सगळं केलेलं आहे. त्यावर आता राघव म्हणत असतो, नाही अगं मला पण त्रास आहे ना, कारण 1 महिना झालं माझा ॲक्सिडेंट झालेला होता आणि तुझ्या फक्त ऑपरेशनला 8च दिवस झालेले आहेत.
मग उगाचच कशाला, म्हणून मी त्यांना हे टाळलं. त्यावर सिंधू राघवला म्हणत असते, राघव सर, मला असं वाटतंय की आपण ऑफिशियल ट्रिपला नाही तर आपल्या दोघांच्या पर्सनल ट्रिपला इथे आलेलो आहोत. खरंच मला असंच फील होतंय. यावेळेला राघव हा सिंधूकडे पाहतच राहतो. आता पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, रायाला राघवचा आवाज येत असतो आणि राया हा राघव राघव करून एका मुलाच्या पाठीमागे पळत असतो. तो आवाज राघवच्या कानावर पडल्याने राघव हा तिकडे धावत पळत येतो आणि राघव सिंधूला म्हणत असतो, सिंधू, मला आता कुठल्या तरी आपल्या माणसाचा आवाज वाटला आणि ओळखीचा आवाज वाटला, कोणीतरी माझंच माणूस मला आवाज देतंय असं वाटलं. सिंधू आता राघवच्या बाबतीत विचार करायला लागते. तर इकडे आता मधू रडत असते आणि रुक्मिणीला म्हणत असते, मामी, मी जगले काय आणि मेले काय, कुणालाच फरक पडत नाही. रुक्मिणी त्यावर म्हणत असते, मधू, तू असं का म्हणते, प्लीज असं काहीही बोलू नकोस. त्यावर मधू म्हणत असते, मी मामी आईला फोन करून येथे बोलवून घेणार आहे आणि आईबरोबर निघून जाणार आहे आणि परत या घरामध्ये कधीच येणार नाही, असा मधूने निर्णय घेतलेला असतो आणि ते रुक्मिणीला सांगत असते. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.